नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मोदक किंवा करंजीकरिता तीन प्रकारचं सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही हे सारण झटपट करू शकता, याला जास्त वेळ पण लागत नाही आणि अगदी कमी सामानामध्ये आपलं हे सारण बनवायचं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये तुम्ही हे पूर्ण सारण बनवू शकता आणि लवकर पण बनते किंवा जास्त वेळ लागत नाही. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिल्या प्रकारचं सारण बनवण्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी मी खोबरं कच्चं बारीक करून घेतलेलं आहे, तर घरचंच खोबरं मी बारीक केलेलं आहे. काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत, एक चमचा खसखस घ्यायची आणि अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. तर हे सर्व सामान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला रवा टाकून भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा रवा कोरडाच भाजून घ्यायचा. पूर्ण रवा भाजून झाल्यावर आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. असा कोरडा रवा भाजून घेतल्यामुळं काय होतं, पूर्ण हा रवा व्यवस्थित भाजला जातो आणि कढईला कुठेही चिटकत नाही. तुम्ही सुरुवातीला तूप घालून जर हा रवा भाजून घेतला तर तो कढईला चिटकू शकतो आणि कुठे भाजतो तर कुठे कच्चा राहतो, अशा प्रकारे हा रवा होतो. अशा पद्धतीने रवा जर भाजला तर तुमचा रवाही व्यवस्थित भाजला जातो आणि नंतर तुम्ही तूप टाकल्यावर त्याचा फ्लेवरही तसाच राहतो. नाही तर आधी तूप टाकलं की त्याचा थोडा वास लागल्यासारखा होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही रवा भाजून त्यामध्ये तूप टाकून व्यवस्थित असा भाजून घ्या. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर हा रवा आणि तूप आपण मस्त असं मिक्स करून घेऊया आणि हे काढून घेऊया. रवा काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला हे काजू बदाम पण भाजून घ्यायचे. सुरुवातीला थोडे कोरडेच भाजायचे आणि नंतर थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. थोडे तुपामध्ये परतून घ्यायचे आणि त्यामध्ये खसखस टाकून घ्यायची आहे. ही खसखस पण यामध्ये मस्त अशी भाजून घ्यायची आणि खोबऱ्याचा किस पण टाकायचा आहे, तो थोडा भाजून घ्यायचा. तर हा खोबऱ्याचा किस पण मस्त असा भाजून झालेला आहे. तर हे सर्व सारण आपण काढून घेऊया. तर इथे मी एका पातेल्यामध्ये सारण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये हा रवा टाकून घ्यायचा, वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि साखर पण आपल्याला यामध्ये पूर्ण टाकून घ्यायची आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मस्त असे हाताने एकजीव करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता असं व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर हे आपलं सारण तयार झालेलं आहे. सारण बनवण्याचा हा आपला पहिला प्रकार तयार झालेला आहे. तर दुसऱ्या प्रकारचं सारण कसं करायचं ते बघूया. इथं मी सुकं खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे घरचंच आपलं सुकं खोबरं बारीक करून घेतलं. तर एक वाटी घ्यायचं आणि एक वाटी किसलेला गूळ घ्यायचा, अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची, अर्धा चमचाला कमी जायफळ पावडर घ्यायची आणि एक चमचा खसखस घ्यायची आहे आणि काजू बदामचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हा गूळ आपल्याला बाजूला ठेवायचा आणि इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आणि काजू बदामचे तुकडे यामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर यामधला थोडा ओलावा कमी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, म्हणजे थोडे क्रंची लागतात. तर हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे काजू बदाम काढून घेऊया. यामध्ये थोडं तूप शिल्लक आहे, त्याचमध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायची आणि ती भाजून घ्यायची आणि लगेचच यामध्ये हा खोबरा किस टाकायचा आहे आणि तो पण भाजून घ्यायचा. तर असा मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला हा खोबरा किस भाजून घ्यायचा आहे. तर हा खोबरा किस मस्त असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला हे गूळ टाकायचा आहे. तर गूळ टाकून मस्त याला मिक्स करून घ्यायचं. तर असं केल्यामुळं या गुळाला पाणी सुटतं आणि हे थोडं ओलसर होतं. तर हा गूळ यामध्ये मस्त असा मिक्स झालेला आहे. तर यामध्येच आपल्याला काजू बदाम टाकायचे आहे, वेलची पावडर टाकून द्यायची आणि जायफळ पावडर टाकायची आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. तर हे मिश्रण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. तर हे लगेचच आपल्याला कढईमधून काढून घ्यायचं. कढईमध्ये जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर गूळ कडक होऊ शकतो. तर इथे मी पूर्ण हे मिश्रण यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे दुसऱ्या प्रकारचं सारण आपलं तयार झालेलं आहे आणि आपण तिसऱ्या प्रकारचं सारण कसं करायचं ते बघणार आहोत. एक वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घ्यायचा, एक चमचा खसखस घ्यायची आणि अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं. कढईमध्ये सर्वात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा सुरुवातीला कोरडाच भाजायचा. रवा भाजून झाल्यावर त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे मस्त असं भाजून घ्यायचं. तर हा आपला रवा भाजून झालेला आहे. याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजायचं आहे. सुरुवातीला गव्हाचं पीठ पण कोरडंच भाजायचं, नंतर भाजून झाल्यावर यामध्ये तूप टाकायचं आहे. तर हे आपलं गव्हाचं पीठ थोडं भाजून झालेलं आहे. यामध्ये मी 2 चम्मच तूप टाकून मस्त असं परतून घेतलेलं आहे. तर आणखी 2 चम्मच तूप टाकायचं. जोपर्यंत हे पीठ ओलं होत नाही तोपर्यंत यामध्ये तूप टाकायचं. म्हणजे मी इथे 4 चम्मच तूप वापरलेलं आहे. आणि ही खसखस आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची.
आणि काढून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य मी बाजूला काढून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस टाकायची आणि हा भाजलेला रवा टाकायचा, वेलची पावडर टाकायची आणि हे थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, हे मस्त असा रवा बारीक झालेला आहे आणि हे सर्व एकत्र करायचं आहे. या पिठामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि यामध्ये साखर टाकायची आपल्याला. तर साखर मी इथे पिठी साखर करून घेतलेली आहे, तर ती यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असं हाताने एकजीव करून घ्यायचं. तर हे पण आपलं तिसऱ्या प्रकारचं सारण तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे पूर्ण सारण असं करंजीमध्ये किंवा मोदकमध्ये पण तुम्ही भरू शकता. तर बघा, हे मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. तर असे तिन्ही प्रकारचे हे सारण तुम्ही घरच्या घरी अगदी घरच्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता आणि तेही झटपट होतात. तर जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही कितीही घाई गडबडीमध्ये प्रसादाची तयारी कराल तर हे असे सारण तुम्ही नक्की बनवा आणि ट्राय करून बघा, खूप मस्त होतात.